तुळजापूरनामा न्यूज तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी चेकपोस्ट या ठिकाणी चौदा फेब्रुवारी रोजी तीन बांधा ड्रग्स घेऊन येत असताना स्थानिक शाखा आणि तामलवाडी पोलीस स्टेशनचे टीम यांनी संयुक्त कारवाई करून आहे त्या ठिकाणी त्यांच्याकडून पंचेचाळीस मोबाईल आणि गाडी असा जवळपास दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल सीज करण्यात आलेला आहे पोलिसांनी मागील दोन महिन्यापासून या प्रकरणावर अतिशय गांभीर्याने दखल घेऊन स्वतः कारवाई केलेली आहे आणि आहेत त्यांच्यावर मागील दोन महिन्यापासून निगरणी ठेवण्यात आली होती त्यांचे मुवमेंट आहेत त्याच्यावर वाच ठेवण्यात आला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी मुंबईतून घेऊन येत असताना त्याला पकडण्यात आलेला आहे या निमित्तानं मी नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की अशा कृत्यामध्ये जे पण सामील असतील त्यांची कोणाचीही गैर केली जाणार नाही अतिशय कठोर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल नागरिकांनी त्यांच्याकडे जर काही माहिती असेल तर ती गोपनीय माहिती आम्हाला मनिषांना पुरवावी त्याच्यामध्ये त्यांचं नाव ठेवण्यात येईल आणि त्या संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल या निमित्ताने मी जनतेला दुसरे एक आवाहन करू इच्छितो विशेषतः युवकांना आवाहन करू इच्छितो की ड्रगच्या सेवनापासून ड्रगच्या व्यसनापासून त्यांनी परावृत्त व्हावं ते त्यांच्या आरोग्यासाठी समाजासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी देखील खूप घातक आहे त्याच्यामुळे त्यांनी यापासून दूर राहावं आणि जनतेने आम्हाला यामध्ये कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सहकार्य करावं धन्यवाद